आज सर्वच काँग्रेस परिवारासाठी आणि सातव परिवारासाठी सुद्धा खूपच आनंदाचा हा क्षण आहे आज सगळ्या राजूभाऊ सातव यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना खऱ्या अर्थाने आज जर बघितलं तर एका डोळ्यात असू आणि एका डोळ्यात हसू अशी परिस्थिती आहे आज राजूभाऊ सातव यांच्या पुण्याने आणि आशीर्वादाने आणि संपूर्ण प्रदेश काँग्रेसच्या तसंच केंद्रीय नेत्यांच्या आशीर्वादाने हिंगोली जिल्ह्याला आहे एम एल सी पद मिळालेलं आहे आणि हा गुलाल उधळून आलेलं पद आहे त्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे कुठले प्रलंबित प्रश्न आहेत जे सुटतील वाटले तुम्हाला आता हिंगोली चारा। जिल्ह्यामध्ये तुम्ही बघाल तर पूर्ण महाराष्ट्राच्या कंपॅरिझन मध्ये हिंगोली जिल्हा हा बराच गोष्टींमध्ये मागासलेला आहे मग इथे इंडस्ट्रीज नाही आहेत तुम्ही बघाल इथे जे शेतकऱ्यांसाठी जो अनुशेष सुद्धा सिंचनाचा अनुशेष सुद्धा खूप मोठा आहे त्याच्यावर सुद्धा आम्हाला वर्क करायचं आहे त्याचप्रमाणे अनेक पर्यटन स्थळं आहेत त्यांचा सुद्धा विकास करायचा आहे त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी सुद्धा बऱ्याच ठिकाणी सोयी सुविधा नाही आहेत आज तुम्ही जर बघाल तर जिल्हा परिषद शाळा शाळांमध्ये मेंटेनन्सची गरज आहे तर अनेक असे विषय आहेत आता त्याच्यावर इथून पुढे वर्कआउट करून ते पूर्णत्वाला आल्याचे आरोप केला होता तुमच्यावर की तुम्ही लोकसभेमध्ये काम केलं नाही वगैरे उमेदवार तुम्ही जर बघितलं तर ज्यावेळेस वेळेस लोकसभेच्या निवडणुका सुरू होत्या त्यावेळेस अष्टीकरांनी अनेक चॅनल्सच्या माध्यमातून सांगितलं होतं आणि न्यूजपेपर्सच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं होतं की प्रज्ञाताई सातव अजिबात नाराज नाही आणि आणि त्या त्यांचे सगळे कार्यकर्ते हे इलेक्शनमध्ये उतरलेले आहेत स्टेटमेंट त्यांनी स्वतः दिलेल्या आहेत अनेक न्यूजपेपरमध्ये आणि चॅनलमध्ये त्याचबरोबर त्यांचे जे संपर्क प्रमुख बबनराव थोरात होते त्यांनी सुद्धा अनेक वेळा त्यांचे सोशल मीडिया तुम्ही चेक करा त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की आम्ही आणि प्रज्ञाताई मिळून स्ट्रॅटेजी ठरवतो आहे आणि लोकसभेचा विजय आम्ही महाविकास आघाडीसाठी निश्चितपणे खेचून आणणार आहे आणि तुम्ही जर बघितलं तर या निवडणुकीमध्ये जर बघितलं तर सगळे जे आमचे कार्यकर्ते हिंगोलीचे दिसत आहेत जे हिंगोली जिल्हाध्यक्षापासून तर तालुकाध्यक्षापासून तर सर्व आमचे मग प्रकाशराव असतील सरफ साहेब असतील विलासदा असतील भागवाच्या अनेक आमचे कार्यकर्ते हे सगळे कार्यकर्तेच या प्लॅनिंग आणि स्ट्रॅटेजी आणि निवडणुकीमध्ये सगळ्यात पुढे दिसत होते आणि आम्ही सगळे मी बबन थोरात साहेब आम्ही बसून हे सगळं प्लॅनिंग करत होतो त्याच्यामुळे आणि त्यावेळेस त्यांनी जर काहीच बोलले नाही आणि दोन महिन्यानंतर जेव्हा एम एल सीचा विषय आला तर काँग्रेस पक्ष इथं स्ट्रॉंग होत आहे असं जेव्हा त्यांना दिसायला लागलं तेव्हा काँग्रेस पक्षाकडे हा हे पद येऊ नये आणि म्हणून त्यांनी ही कंप्लेंट केली आणि कंप्लेंट केली कुठे कंप्लेंट करायला पाहिजे त्यांच्या अध्यक्षांकडे उद्धव साहेबांकडे किंवा कंप्लेन करायला पाहिजे आमच्या प्रदेशाध्यक्षांकडे नानाभाऊकडे त्यांनी कंप्लेंट केली जनरल सेक्रेटरींकडे तर हे कोणीतरी त्यांना चालवणारे रिमोट आहे हे स्वतःच्या बुद्धीने चालत नसून त्यांना दुसरं कोणीतरी चालवत आहे हे याच्यावरून साफ दिसतं आणि शेवटी तुम्ही जर बघाल तर ऐन एक दिवस आधीच ते कंप्लेंटचं लेटर आलं होतं आणि त्याला चोख उत्तर काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे आणि त्याचबरोबर उबाठाचे कॅन्डिडेट नार्वेकर साहेब यांना सुद्धा काँग्रेस पक्षानेच काँग्रेस पक्षाच्या मतांनीच त्यांना आम्ही एमएलसी मध्ये निवडून दिलेलं आहे